बस शेपूची भाजी आणली हा. माझ्या बहिणीचीच आहे ना, लय छान शेपूची भाजी होती का.
हां, आणि
शेपू शेपूची भाजी आहे, वांगे.
इतकं भाजीपाला आणलंय का शेतात विकायचं आहे का बाजारामध्ये?
नाही ना, मग आपण येत नाही ना गडी गडी.
लक्ष्मी करता.
हा, मग आता लक्ष्मीला लागतं ना ते, अं, गणपतीला लक्ष्मीला.
हं.
भेंडी भेंडी बघा किती छान आहे. गवारी शेंगा, कंटुले, मक्का, टमाटे.
वा वा वा. हं.
हे बघा शेंगा, भुईमुगाची शेंगा किती छान आहे बघा.
वा वा वा.
ते ना अं, इकडे आले की मी पिशवी भरूनच नेत असते. हा.
कोणत्या कोणत्या बाजारात विकतात बाई हे भाजीपाला?
आम्ही सिल्लोडला भोकरदन.
हां. हो. कंटुल्याला काय भाव आहे मग?
दोनशे रुपये किलो.
आणि गवार
गवार आहे दहा रुपये पावशेर.
आणि वांगे
वांगे वीस रुपये पावशेर.
ठोकमध्ये विकता का कसं?
वांगे लय महाग आहे ग.
हम्म. नाही ना, बसून विकतो ना.
नाही
असं का?
हा.
चांगलं आहे.
नाही ना, मी बसूनच विकायचं. आणि मी बी माझ्या गच्चीवर लावले ना, मी आता तेच अं, विकणार आहे भोपळे.
हं. मी पण विकणार आहे.
भोपळे तर मी विकणारच आहे आता.
भोपळे पण विकणार आहे ताई.
दहा रुपयाला एक जाते ना ते, तर मग बसल्या बसल्या मग काय आपल्याला काही कमाई नाही आपली, नुसतं आपण स्वयंपाक करतो, नवऱ्याला खाऊ घालतो, बस तेवढंच कमाई आहे.
हं.
आणि भोपळेच विकायचे, त्याची मेहनत करायची चांगली आणि विकायची भोपळे.
हम्म.
अरे भुईमुगाची शेंगा आहे बघा, ते हे हाताने तोडणार आहे, मग तोडून आणि मग घरी देणार आहे आता.
हं.
उपाशी मला परवा दिवशी
हं. काय उपास आहे?
चालली का. बेलाची पानं घेतले, हम्म, परत बेलाची पानं घेतले, फुलं ते घेतले.
हं. तुम्ही घरीच करता का काही दु- रोजा गिजन कोणाला लावता तुम्ही?
नाही नाही, घरीच करतो आम्ही.
सगळं इतकं खुरपणं गिरपणं सगळं तोडणं विकणं
सगळं.
तिची कारभार लई कष्टाळू आहे त्याची काय.
आमचे कारभारी ना, आम्ही दोघं करून घेतो. मुल मुलगी आहे, मुलगा आहे.
हा त्याची हा
असं असं असं.
त्यांचं त्यांची शेती लय भारी आहे त्यांची, लय छान माल आहे त्यांची.
खरंच खरंच किती भारी आहे.
बघा ना शेंगा कशी आहे बघा ना, छान.
तो मका
मी तर आतापर्यंत पाहिले नाही शेंगा. तिकडे आमच्याकडे ना तर अं, असे छोटे छोटेच आहे शेंगा. इकडे हिच्या शेतामध्ये बघितलं तर इतकं भारी शेंगा आहे.
नाही, बी बी वेगळं आहे.
बारीक पण आहे ना माझ्याकडं.
बारीक पण आहे का?
हो.
दोन
आता बाजारात नेणार आहे का हे?
हे नेणार आहे ना आता बाजारात.
हा.
दोन राशीचे राहतात ते.
हा, हा.
लहान आणि मोठे.
हम्म. ती बारीक शेंग पण आहे.
जस जशी तू आणि मी आहे लहान, मी मोठी आहे,
हा.
हां, बाई लहान आहे.
ती लहान आहे.
हम्म.
हा तिसऱ्या नंबरची आहे.
बरं आहे.
तिसऱ्या नंबरची सिल्लोडला आहे.
हां,
पाच बहिणी आहे आम्ही. हम्म.
असं आहे का?
पाच बहिणी आहे आम्ही, पण अं, सगळ्याच चांगलं आहे. तिच्या घरी खूप चांगलं आहे.
चांगलं आहे, मस्त आहे.
एक भाऊ आहे,
हं.
आई वडील.
कांद्याच कांद्याची पात घेते का?
नको बाई, कांद्याची पात आहे माझ्या गच्चीवर लावली.
आहे का?
हम्म. देते शेंगाची झाडं ते बस.
ठीक आहे मग, चला.
ठीक आहे मग, बाय. चला आता.